जिजाऊ मार्च महिना संपलेला आहे आणि पुन्हा एकदा आता कर्जमाफीची पुन्हा एकदा चर्चा होताना दिसत आहे. कर्जमाफी होणार नाही होणार हा नंतरचा विषय आहे, मात्र अनेकांना याबाबत आशावाद आहे. सर्व स्तरातून कर्जमाफीची मागणी होत आहे. मग शेतकरी असतील, राजकारणी असतील आणि सगळ्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. मात्र मुळात कर्जमाफी ही शेतकऱ्यांना नकोच आहे किंवा ती दिलीच नाही पाहिजे या मतापर्यंत आम्ही आहोत. याचं कारण म्हणजे असं की शेतकरी हा भारतीय शेतकरी, विशेषतः आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. पूर्ण जगामध्ये आपण तशी ओळख सांगतो. शेतकरी हा बळीराजाचा वंशज आहे. बळीराजा हा अतिशय दानशूर होता. बळीराजाच्या राज्यामध्ये कुणीही दुःखी नव्हतं हे आम्ही सांगत असतो. आणि अशा स्थितीत सर्वसामान्यपणे शेतकरी हा या जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे. हे सगळं खरं असताना शेतकरी आमचा एवढा समृद्ध होता की आमच्या 20-30 वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर खळं केलं, त्यावेळेस खळे करायची पद्धत होती, तर त्या खळ्याच्या मातेऱ्यावर म्हणजे शेतकरी हा गावातील बाला बारा बलुतेदारांसह शेतकऱ्यांच्या खळ्यावर जे मातेरं उरायचं किंवा राहायचं, तर त्या मातेऱ्यावर कितीतरी कुटुंब ही महिना महिना ते मातेरं काढून जगायची. आणि अशा स्थितीमध्ये या इथल्या राजकीय व्यवस्थेनं या शेतकऱ्यांना अगदी अगतिक बनवलेलं आहे, लाचार बनवलेलं आहे, आर्थिकदृष्ट्या गुलाम बनवलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना हात पसरण्याची वेळ आलेली आहे. कर्जमाफीची मागणी करावी लागते लाजीरवाण्यासारखी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची दानवृत्ती आम्ही सांगत असतो, म्हणजे एखादा शेतकरी जर बाजारात आपला भाजीपाला विकायला घेऊन जर बसला आणि त्याच्याकडे किलोचा भाव ठरवून जर त्याला एक किलोभर भाजीपाला जर त्याच्याकडून घेतला तर तो 100 ग्राम पावशेर वर तसाच देतो, ज्याला आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये पस्तुरी म्हणतात. किंवा पूर्वी आंब्याचं सीझन असलं तर शेकड्यानं आंबे विकल्या जायची किंवा खरेदी केली जायची, तर त्यावेळेस 21 फाड्याचं एक माप होतं आंब्याचं, म्हणजे 6 आंब्याचं एक फाडा असायचा आणि असे 21 म्हणजे जवळपास 100च्या बदल्यात 125 100चा व्हायचा. मतलब फाड्याच्या मापानं 21 फाडे म्हणजे 125च्या वर ते आंबे दिले जायचे मोजून प्रत्यक्षामध्ये. आणि त्याच्यावरतून पण पस्तुरी पण दिली जायची. ही शेतकऱ्यांकडे दानवृत्ती आहे. आणि अशा स्थितीमध्ये हा शेतकऱ्याचा मोलभाव कोणीतरी दुसरा तिसराच ठरवतो, त्याला त्याच्या स्वतःच्या शेतमालाचा भाव ठरवायचा पण अधिकार नाही. आणि अशा स्थितीमध्ये त्याला शेतकऱ्याला कर्ज मागावं लागतं आणि कर्जमाफी मागावी लागते, कारण इथल्या व्यवस्थेनं त्याला पूर्णपणे गुलाम अपाहिज बनवून ठेवलेला आहे, यात कुठलीही शंका नाही. आणि मग सरकार कुठलंही असो, सरकार बदललं पाहिजे किंवा ह्या सरकार गेल्याच्या नंतर दुसरं सरकार येईल, तेही त्याचंच भावबंद निघतं. इथली व्यवस्था कुठेतरी बदलली पाहिजे. काही वर्षांपूर्वी कापूस शेतकरी पिकवत होता आणि त्याच्यासाठी एकाधिकार लागू केलं. त्याच्यातच फेडरेशनला तो कापूस विकावा लागायचा. जर बाहेर खुल्या बाजारामध्ये जर न्यायचं झालं तर त्याला चोरीचा म्हणून पकडला जायचा. म्हणजे प्रामाणिकपणानं दिवसा पिकवलेला कापूस अचानक रात्रीतून चोरीचा ठरायचा. अशा ह्या शेतकऱ्यांची अडवणूक पिळवणूक होत गेली. त्या फेडरेशनच्या पैसे महिना महिना दोन दोन महिने मिळत नसायचे. त्याच्या बदल्यात कुठले तरी कुपन दिले जायचे, खत बियाणं जबरदस्तीने खरेदी करायला लावायचे आणि मग शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव नाही, उत्पन्न खर्चानुसार, उत्पादन खर्चानुसार त्याला मोबदला मिळत नाही आणि अशा स्थितीमध्ये मग ही यंत्रणा काम करते आहे आणि मग शेतकऱ्याला कुठेतरी मग कर्जमाफी जाहीर करायची, कुठल्या तरी भिकार योजना राबवायचं. तर ह्या गोष्टींची शेतकऱ्याला मुळीच गरज नाही. 500 रुपये महिना म्हणजे ते पीएम किसान आणि शेतकरी नमो शेतकरीच्या नावाखाली वर्षाला 6,000 रुपये दिले जातात, म्हणजे 6-12 हजार रुपये दिले जातात. म्हणजे 500 रुपये महिना तो साधारणतः दिला जातो आणि त्या 500 रुपयासाठी वाट पाहावं लागते. मात्र हे देत असताना इथला जो काही शेतकरी असेल किंवा सामान्य माणूस असेल, गरीब माणूस असेल, तर हा एकतर कर्जाच्या ओझ्याखाली मरत आहे किंवा टॅक्स भरू भरू तो मरत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सगळेजण टॅक्सचा भरणा करतात. जीएसटी आवाच्या सव्वा झालेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याला जे काही वर्षाला जे काही पीएम किसानच्या नावाने जे काही पैसे भेटतात, मग सरकार जर त्याच्यासाठी एखाद्या 1000 कोटी रुपयाची तरतूद जर करत असेल तर ती वाटप करायसाठी जी लागणारी यंत्रणा आहे तर त्याच्यासाठी फुकट 500 कोटी रुपये घालावे लागतात. म्हणजे त्याच्यात त्या मंत्र्या संत्र्याचं सगळ्यांचं कमिशन ठरलेलं असतं. मग ह्या अशा योजनामुळे एक तर शेतकऱ्यांचं भलं होत नाही हे खरं आहे आणि यातून मग ती यंत्रणा कुठेतरी पोचली जाते. अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याला मग नेमकं काय दिलं पाहिजे? तर शेतकऱ्यांसाठी ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील तर त्या आम्ही म्हणतो सगळ्याच त्या बंद केल्या पाहिजे. तुमचं तुम्हालाच ठेवा त्या. सरकारनं ज्या काही मूलभूत सुविधा असतील, रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या योजनांवर खर्च करण्यापेक्षा प्रत्येकाला अशी पतमर्यादा ठरवून दिली पाहिजे. जसं नोकरदाराला हाऊसिंग लोन दिलं जातं 15 वर्षासाठी, 20 वर्षासाठी, 30 वर्षासाठी, मात्र शेतकऱ्यालाच का एका वर्षासाठी कर्ज दिलं जातं आणि त्याच्यातही एका वर्षात त्याचं सिबिल सगळं बोंबलतं. शेतकऱ्याची मर्यादा किती आहे? कोरडवाहूसाठी हेक्टरी 6,900 रुपये, 60,900 रुपये हेक्टरी पतमर्यादा आहे. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला 15-20 हजाराच्या वर पीक कर्ज भेटत नाही एकरी. आणि मग अशा स्थितीत खता बियाण्याचे भाव आकाशाला भिडलेले असताना त्या 15-20 हजारात काहीच होत नाही. मग शेतकऱ्याला एकरी लाख 2 लाख रुपये 3% 4% कमीत कमी व्याजदरानं द्यायला सरकारला काय झडपणी होते का? मग तेच कर्ज दीर्घ मुदत द्या, 5 वर्षासाठी, 7 वर्षासाठी किंवा बिगर व्याजी द्या, द्यायचंच झालं तर. मग शेतकरी त्यात शेळ्या घेईल, कोंबड्या घेईल, म्हशी घेईल, नाही तर अजून काय घेईल, नाही तर जुगार खेळेल. त्यांना एकदा बुडवले की त्याला परत कुठलं कर्ज देऊ नका. मात्र हे करायच्या ऐवजी नुसत्या फक्त या यंत्रणा पोचल्या जातात. शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वाटपासाठी BLBC नावाची म्हणजे जी काही ब्लॉक स्तरावर, तालुका स्तरावर जी काही एक कमिटी असते, तर दर 15 दिवसाला यांच्या मिटिंगा घेतात आणि पंचायत समिती स्तरावर त्यांच्या मिटिंगा होतात. त्या मिटिंगा झाल्याच्या नंतर याच्यावर या मिटिंगावर हजारानं खर्च केला जातो आणि मात्र याचं आउटपुट काय आहे ते कोणालाच माहित नसतं. पीक कर्ज वाटप, आर्थिक नियोजन, वसुली, ग्रामविकास विषयक योजना याच्यावर त्या BLBCच्या मीटिंगमध्ये चर्चा होत असते. या बैठकीत मग होतात कोण कोण सहभागी, तर तालुका स्तरावरील विविध बँकांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये असतात, जिल्हा अग्रणी बँकेचे अधिकारी त्याच्यामध्ये असतात, ज्याला लीड बँक आपण म्हणतो, आणि ही लीड बँक या फॉलोअप घेण्यासाठीच असते. नाबार्ड, सहकारी बँका आणि ग्रामीण बँका यांचे सुद्धा अधिकारी असतात. कृषी पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, महिला बचत गटाचे प्रतिनिधी सुद्धा या बैठकीला उपस्थित असतात. स्थानिक प्रशासन जे असतं तर त्याच्यातले अधिकारी, कर्मचारी त्या बैठकासाठी उपस्थित असतात. जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीसारख्या, तर त्यांचे प्रतिनिधी सुद्धा त्या बैठकीसाठी उपस्थित असतात. दर महिन्याला आणि पीक कर्ज वाटपाच्या वेळी तर दर महिन्याला ह्या बैठका होतात, त्याचा आढावा घेतला जातो आणि सगळं कागदोपत्री चालतं. गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम ज्या आहेत, म्हणजे पंतप्रधान रोजगार योजना असेल, मुख्यमंत्री रोजगार योजना असेल किंवा अन्य काही योजना असतील, स्टेट बँकेच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये RCT सारखे प्रशिक्षण केंद्र चालवले जातात, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रशिक्षण केंद्र असतात, याच्यावर लाखो करोडोचा खर्च होते आणि बँका मात्र या लाभार्थ्यांना, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लोकांना उभंही करत नाहीत किंवा त्यांना कर्ज देत नाहीत. द्यायचं झालं तर त्याला वर्ष 6 महिने चकरा मारायला लागतात, हा प्रोजेक्ट रिपोर्ट आणा, ते आणा, ते आणा, ह्या सगळ्या सोपस्कारातून त्याला कर्ज मिळेलच असं नाही. त्याच्यानंतर त्याची कर्ज देत्या वेळेस पूर्व पडताळणी, त्याच्यानंतर कर्ज दिल्याच्या नंतर पहिला हप्ता दिला, त्याच्यानंतरची दुसरी पडताळणी, GSTचे बिल आणा, हे आणा, ते आणा, या सगळ्या गोष्टीत त्याचं सगळं शोषण केलं जातं. आणि इकडून तिकडून एखाद्यानं एखादा उद्योग धंदा व्यवसाय उभा करायचं म्हटलं तर त्याला स्टॉक रिपोर्ट द्या, हे द्या, ते द्या, प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित नाही, सगळ्या 12 भानगडीत त्याचं पूर्ण पुन्हा त्याला त्याचं नव्हतं करून टाकलं जातं. तर अशा ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. आमचे लोकप्रतिनिधी पण या बैठकांना उपस्थित असतात, आढावा घेत असतात, हे मात्र कधीच बोंबलत नाहीत किंवा बोलत नाहीत. आणि शेतकऱ्यांचा आम्हाला तरी आठवत नाही की शेतकऱ्यांचा एखाद्या प्रश्नासाठी एखादा लोकप्रतिनिधी, निवडून दिलेला आमदार किंवा खासदार बँकेमध्ये गेला, त्यांना धडक दिली किंवा ठिय्या दिला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भांडला. बँकेत जर शेतकरी पीक कर्जासाठी जात असेल तर तुमचं गावच आमच्या बँकेकडे दत्तक नाही असं सांगितलं जातं. 1760 कागद त्याला मागितले जातात. सरकारनं घोषित केलं होतं की सिबिलसाठी जर एखादी बँक अडवणूक करत असेल तर त्याच्यावर आम्ही FIR दाखल करू. मात्र याला वर्ष लोटलं तरी अजून एकाही बँकेवर FIR दाखल झालेला नाही. सिबिलसाठी शेतकऱ्यांची कर्ज नाकारली जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि मात्र कुठल्याच अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही किंवा बँका तशा कुठल्या गाव कोणत्या बँकेकडे दत्तक याच्या सूचना सुद्धा डिस्प्ले करत नाहीत. अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय भीम.